वासांबेत आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उध्दव ठाकरे शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हाप्रमुख माजी आमदार मनोहर भोईर यांच्या आदेशानुसार मोहपाडा मध्यवर्ती कार्यालयात संघटना मजबूतीकरणासाठी आढावा बैठक आणि पदाधिकारी नियुक्ती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने संघटना बांधणीसाठी जुन्या पदाधिकाऱ्यांना बढती देण्यात आली, तर नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जिल्हाप्रमुख मनोहर भोईर, जिल्हा महिला आघाडी संघटिका सुवर्णा जोशी, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्या हस्ते करण्यात आल्या. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.